मी हरिभाऊ तुकाराम पाटील, अखिल भारतीय मराठा महासंघ जिल्हा संपर्क प्रमुख जळगाव, तसेच बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य पाचोरा. दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय नामदार मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील साहेब यांनी एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई आझाद मैदानावर उपोषणाचा आणि आंदोलनाचा इशारा दिलेला आहे. त्या आंदोलनामध्ये पाचोरा भडगाव तालुक्यातून मराठा समाजाने जाहीर पाठिंबा दिलेला आहे. तसेच हजारोच्या संख्येने मुंबई येथे पाचोरा तालुका, भडगाव तालुक्यातून मराठा समाज बांधव दाखल होणार आहेत. त्यावेळी आपल्यामार्फत आणखी मराठा समाजाला आवाहन करतो, आपल्याला जरी ओबीसीमध्ये आरक्षण असेल पण आपल्या दुसऱ्या भाऊला आरक्षणामध्ये शासनाने समाविष्ट केलेले नाही. त्या भाऊला ओबीसीमध्ये समाविष्ट करण्यासाठी आपणही त्यांच्यामध्ये सहभागी झाले पाहिजे. यासाठी सर्व पाचोरा भडगाव मराठा समाजातील सर्व तरुण मराठा समाज बांधवांना विनंती करतो, आवाहन करतो की आपणही एक दिवसाचे काम थोडं बाजूला ठेवून एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबई आझाद मैदानावर सहभाग नोंदवावा आणि आपल्याला जे ज्या परीने जाता येईल, जसं घुसता येईल त्या परीने निघा, परंतु मुंबईत दिसा, एवढे आपल्यामार्फत विनंती करतो. तसेच मनोजदादा जरांगे पाटलांच्या आंदोलनाला अखिल भारतीय मराठा महासंघाचा जाहीर पा जड पाठिंबा आहे, तसेच बल्लाळेश्वर युवा फाउंडेशन तशी पाठिंबा आहे, असे मी जाहीर करतो.